जनावरांची कातडी आणि मांस घेऊन जाणाऱ्या ट्रक आडगाव पोलिसांनी पकडला नाशिक आडगाव येथे मुंबई महामार्गावर एक चौदा टायर ट्रक आर जे अकरा जीबी शून्य शून्य बारा या नंबरचा असून तो आडगाव पोलिसांनी पकडलेला आहे ट्रक मध्ये जनावरांची कातडी आणि मांस मिळून आले ब्युरो रिपोर्ट नाशिक आडगाव ब्रिज जवळ एक त्रक आहे, ट्रक आहे चौदा टायर आणि त्याच्यामध्ये एक मासाचा ट्रक आहे म्हणून दुर्गंधयुक्त वास येत आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी आलो सदर ठिकाणी चौदा टायरचा ट्रक आहे जी बी झिरो झिरो बारा ह्या नंबरचा ट्रक मिळून आलेला आहे त्याच्यामध्ये जनावरांची कातडी आणि शेण खत युक्त पोटातील मांस मिळून आलेलं आहे सदरचा ट्रक चालक ताब्यात घेतला आहे त्याचं नाव आहे कप्तान चंद त्याला ताब्यात रामकिशन सिंग राहणार आग्रा उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतला सदर ते माल नेमकं कोणत्या जनावरांचा आहे बाबत वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आयर सर यांना बोलून ते सॅम्पल घेतलेले आहे आणि ते सॅम्पल आपण तपासणीला पाठवून सदर गाडीचं पंचनामा आणि सदरचं मास आपण जप्त केलेला आहे आणि तिथे पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करतो आहोत ट्रक कुठून आला कोणत्या दिशेने चालला होता हा मुंबई इथून आलेला आहे आणि सदरचं माल मास हे एकदम दुर्गंधयुक्त खराब झालेलं सडलेला माल आहे आणि तो, तो कानपुरी ते घेऊन जात आहे असं सांगत आहे आणि ते आपलं मत्स्यासाठी खाद्य म्हणून घेऊन जात आहे माल हा उघड्यावर तो घेऊन जात आहे आणि असे मानवी जीवन धोकादायक असं मास आहे आणि तो उघड्यावर घेऊन जात आहे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी असं मास घेऊन जाण्याची नाही तेव्हा आपण वरिष्ठ गाडी गाडी चालक गाडी चालक आहे मालकाचं जर नाव माहीत पडलं आहे का त्याच्यावर चालक आणि मालक एकच आहे आपण टाकून चेक केले गाडी चालक आणि मालक पण त्याच्याकडून मागाशी अशी विचारणा केले जो गाडी मालक वेगळा आहे नाही आणि चालक तो आहे मालक एकच आहे टोटल किती आरशी बुक गाडीचं आरशी बुक दे अक्षय गाडीचं आरशी बुक दे <name>